बाबाला.
काय आहे असं?
ती 14 बाबाला बोलते, 14 बाबा.
वन टू म्हणायचं, वन टू थ्री असं.
1, 2, 3, 4, 5 बाबा, 6, 7, 8, 9, 10.
बाप, भरपूर मोठी लाईन लावली का हे तू?
नाही, अजून आहे.
मोठी लाईन आहे हा. किती लाईन आहे बाई! बाबा.
आहे ना अजून.
बापरे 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 बाप.
14 जाई 14.
तुला जानेवारी पण येतं म्हणते म्हणायला.
14.
का ग तू जानेवारी फेब्रुवारी पण म्हणते म्हणे तू तर.
हा पप्पा.
म्हणून दाखव बरं.
जानेवारी, फेब्रुवारी, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
Oh my God, very good. Good girl आहे हो तू.
सोमवार, बुधवार,
मंगळवार, बुध, गुरुवार,
शुक्रवार, शनिवार, रविवार.
Very good.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Very good. झाली का लावून?
नाही.
सगळं म्हणते हो तू. बाप बाप, मोठी लाईन आहे ग.
नाही, अजून आहे ना.
झाली ना.
नाही अजून.
कुठून आणलं, कुठून आणलं तू हे?
काय?
हे कुठून आणले?
दुकानावरून आणले.
दुकानावर गेली होती का?
हा.
हा का? केवढ्याची आहे ती?
2 2 2 रुपये पप्पा.
किती?
2 2 रुपये पापा.
2 रुपयाचे?
हम्म.
अरे, मोडलं. पैसे कोणी दिले होते?
हं?
पैसे?
मी दिले होते दुकानला.
कुठले कुठले कलर आहे त्याच्यात ग?
वन.
कलर दाखव कुठला.
त्यांचीवाली आहे.
हा कुठला आहे?
हे त्यांचीवाली पप्पा.
माहीत नाही मला भाऊ.
नाही नाही.
सांग ना तू.
तुम्ही लाईन तर लावा ना.
मला हा कलर सांग ना, हा कलर कुठला आहे? हा कलर कुठला आहे मला सांग आधी.
लाईन लावा ना.
हा कलर सांग मग.
लावा.
कलर सांग, मग लावतो मी.
लाईन लावा ना.
हा कलर सांग आधी मला.
गेड.
हा.
गेड.
नीट सांग हा, नीट. रेड आहे का? रेड आहे.
हा.
आणि हा?
Pink colour.
Pink आहे. आणि हा?
पप्पा.
हा कलर सांग, मग लावतो मी.
ब्लू.
ब्ल्यू आहे, बर.
पप्पा, लाईन लावा ना.
लाईन लावा. कशी लावा?
अशी लावायची ना.
अशी अशी लावा ना.
तू लाव ना.
तुम्ही लावा ना.
तुला लावता येते छान.
नाही, तुम्ही छान लावा नाही.
मला येत नाही बोलावता.
येतं ना.
नाही ना.
येते ना.
तू आता लावली होती ना?
तुम्ही लावा ना आता. लावा ना. अशी नाही, अशी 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 पुढे लावायची.
लाव मग.
तुम्ही लावा. पुढे लावायची पुढे.
पडशील तशी तू.
इथं पुढे पुढे लावा.
खाली उतर मग.
पेले काय लावायचे, पाय लावायचे, लावायचे पाय, पाय लावायचे पप्पा.